खूप चमत्कारी आणि खूप उपयोगी असणाऱ्या फुलाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत, म्हणजेच हळदीचे फूल. हे बघा, अशा पद्धतीने दिसते हळदीचे फूल. हळदीचे जसे भरपूर उपयोग आहेत तसेच त्याच्या फुलाचे देखील भरपूर उपयोग करता येतात. मुख्य बात म्हणजे प्रत्येकच हळदीच्या झाडाला हे फूल लागत नाही.
आता पाऊस पडल्यामुळे त्याच्यात पावसाचे पाणी घुसले होते, म्हणून ते मी झटकून घेतले.
जी हळदीचा कंद खूप जुना झाला असेल त्यालाच हे फूल लागते.
तर आता मी सुद्धा हे माता लक्ष्मीला फूल वाहणार आहे.
माता लक्ष्मी आणि विष्णू देवांना खूप प्रिय असणारे फूल आहे. तर याचा उपयोग कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात आधी हे फूल आपल्याला तोडून घ्यायचे आहे. हळदीचे फूल खूप शुभ मानले जाते. हे फूल जर आपल्या घरात असेल तर कुठलीही निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात शिरत नाही, म्हणून आपल्याला हे फूल खूप उपयोगी आहे. पाऊस पडल्यामुळे त्याच्यात पाणी साचले होते, ते मी काढून घेतले आणि याला आपल्याला घरात न्यायचे आहे आणि आपल्या देवघरात जो लक्ष्मी माता आणि विष्णू देवांचा एकत्र फोटो असेल किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्यांच्या चरणाजवळ आपल्याला हे फूल व्हायचे आहे. तर आपण खाली जाऊया. हे फूल दिसायला खूप सुंदर आहे आणि याचा सुगंध देखील हळदीसारखाच सेम येतो. हे फूल एक दोन महिना जसंच तसंच राहतं, खराब होत नाही. देवघरातील माता लक्ष्मीच्या चरणाजवळ हे फूल आपल्याला एक दिवस एक रात्र ठेवायचे आहे. त्यानंतर हे फूल आपल्याला उचलून घ्यायचे आहे आणि एका लाल कलरच्या रेशमी कपड्यामध्ये त्याला गुंडाळून ठेवायचे आहे. आपण जिथे कुठे पैसे साठवून ठेवत असू, तिजोरी असू द्या किंवा कुठलीही जागा, तिथे आपल्याला हे फूल लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे आहे. जेव्हा आपण हे फूल तिजोरीत ठेवतो, जर आपल्या घरात काही नकारात्मक शक्ती असेल ते त्या बाहेर पडतात आणि आपल्या घरात सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होते. व्हिडिओमधील माहिती यूजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.